डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या नामविस्ताराला आज तब्बल 31 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी लोटली होती.
कोणतं स्मारक? हा, त्याच्यासाठी आम्ही विशीला भेटणार आहोत. मी तसं निरोप दिलेला आहे, वेळ नाही दिली, त्यासाठी आम्ही भेटणार आहोत. भेटून ते काय आहे, असंच गेटचंही झालं होतं. गेटच्या संदर्भात मी येवले साहेबांना भेटले नाही तर ते गेट पूर्ण झालं असतं आणि त्यांनी आपला marathwada तिकडे केला असता. तर त्या गेटसाठी मी खूप भांडले आणि ते गेट बंद केलं. एकही गेट, एक गेट बंद, एक गेट त्यांनी बंद केलं आणि दुसरं तसंच ठेवलं. पुन्हा गेलो आणि पुन्हा आम्ही ते गेट त्यांना पाडायला लावलं येवले साहेबांना. काही लोकांनी म्हटलं की बाबा तुमचेच लोक येतात आणि पैसे मागतात. मी म्हटलं साहेब ते काय असेल ते मला माहित नाही, मला कोणाची उनी दुनी करायची नाही, पण तुम्ही ते गेट पाडलं पाहिजे आणि आमच्या गेटलाच तुम्ही रंगरंगोटी केली पाहिजे. हे निवेदन मी दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते झालेलं आहे, तोडलंही आहे. नाहीतर आज आपलं सगळं वेगळं झालं असतं. याचं श्रेय माझ्या जनतेला जाते, एवढंच सांगते. जय भीम.
नामांतर लढा हा खऱ्या अर्थानं आमचे नेते या नामांतराचे सेनापती गंगाधर गाडे यांनी उभा केला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये सुद्धा गंगाधर गाडे हे याचे जनक आहेत या प्रश्नाचे. त्याची इतिहासाने त्याची हिस्ट्री मोठी आहे, ते नंतर सविस्तर सांगेल. परंतु गंगाधर गाडे यांनी जो संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षामध्ये मी त्यांचा एक सैनिक होतो याचा मला अभिमान आहे. आणि यांचं हे शहीद स्मारक गाडे साहेबांनी उभं केलेलं आहे आणि मोठ्या म्हणजे कष्टातून, मेहनतीतून, संघर्षातून ते उभं केलं आहे. आणि त्यासाठी आम्ही सगळे दरवर्षी या 14 जानेवारीला या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येतो आणि खऱ्या अर्थानं याचा संपूर्ण श्रेय, याचं संपूर्ण ध्येय धोरण गंगाधर गाडे हेच आहेत आणि म्हणून आम्ही गंगाधर गाडे यांना सुद्धा अत्यंत नम्रतेनं अभिवादन करीत आहोत.